यंदा बारी आपण मारलीये...घाटाचा राजा नंबर 1 धावलाय. प्रश्न पडला असेल की बोलतोय कशाबाबत, तर आपण बोलतोय काल झालेल्या मॅचबद्दल. टीम इंडिया आणि साऊथ आफ्रिकेमधील फायनल सामन्यात भारताच्या वाघांनी विजय मिळवला. भारतासह देशभरात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. टीम इंडियाने दिलेल्या 176 धावांचा पाठलाग करणाऱ्या साऊथ आफ्रिका संघाला 20 ओव्हरमध्ये 169 धावा करता आल्या. थरारक सामन्यात टीम इंडियाने 8 धावांनी विजय मिळवला. विराट कोहली याने फायनल सामन्यामध्ये 76 धावांची दमदार खेळी केली. त्यामुळे टीम इंडियाला आव्हानात्मक धावसंख्या उभारता आली. विराट कोहलीला मॅन ऑफ the match म्हणून गौरवण्यात देखील आलं. हा फोटो अनेक वर्षांनंतर मिळालेल्या विजयाचा आहे. अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केला. बार्बाडोसमध्ये टीम इंडियाने मॅच जिंकली असली तरी संपूर्ण भारतात जल्लोष सुरू आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली संघाने विश्वचषक जिंकून नवा इतिहास रचलाय. विजयानंतर कर्णधार रोहित शर्मा भावूक झाला. टीम इंडियाने 17 वर्षांनंतर T20 world cup जिंकला. 2007 मध्ये भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकला होता. यासोबतच टीम इंडियाने ICC ट्रॉफीचा 11 वर्षांचा दुष्काळही संपवला. भारताने यापूर्वी 2013 मध्ये ICC trophy जिंकली होती. विश्वचषक जिंकल्यानंतर रिषभ पंतनेही जोरदार सेलिब्रेशन केले. अंतिम सामन्यात पंतला उत्कृष्ट खेळ दाखवता आला नाही, तो लवकर पॅव्हिलियनमध्ये परतला. विजयानंतर प्रत्येक खेळाडू आनंदात न्हावून निघाला होता. त्यावेळी रोहित शर्मा वेगळ्याच मूडमध्ये दिसला. त्यावेळी जेतेपदाची ट्रॉफी घेण्यासाठी जाताना रोहित शर्माने केलेल्या कृतीची सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. मेस्सीची फुटबॉल कारकीर्दही अशीच काहीशी होती. वर्ल्ड कपचं स्वप्न उराशी बाळगून अनेक वर्ष काढली. अखेर शेवटच्या टप्प्यात जेतेपदावर नाव कोरलं. असं काही रोहित शर्माचं झालं. T20 फॉर्मॅटमधून निवृत्ती घेण्यापूर्वी जेतेपदाचं स्वप्न पूर्ण झालंय. सामन्यातील शेवटचा चेंडू पडताच रोहित शर्मा मैदानावर झोपला आणि जोरजोरात हात आपटून रडू लागला. रोहित शर्मा आणि विराट कोहली आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्त झाले आहेत. भारतानं 2007 नंतर T20 world cup जिंकला. यानंतर दोन्ही दिग्गजांनी हीच ती वेळ म्हणत निवृत्तीचा निर्णय जाहीर केला. या सामन्यानंतर विराट कोहलीनं मोठी घोषणा केली. कोहली म्हणाला, हा माझा शेवटचा T20 विश्वचषक होता आणि आम्हाला तो जिंकायचा होता. निवृत्तीची घोषणा करताना कोहली म्हणाला की, भारतासाठी हा माझा शेवटचा T20 सामना होता. मला वाटतं की निवृत्तीची हीच ती योग्य वेळ आहे आणि आता हा वारसा नव्या पिढीनं पुढे नेण्याची वेळ आली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.